नमस्कार, माझे नाव सचिन संजय वाघ, राहणार माळे तुम्हाला, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. गेल्या 10 ते 12 वर्षापासून मी द्राक्षाची शेती करतोय. द्राक्षाची शेती करत असताना या याराच्या प्रतिनिधीशी आमचं गेल्या 6 ते 7 वर्षापासून भेट झाली. त्यानंतर आम्ही याराचे खतं आणि लिक्विड वापरायला लागलो. तर प्रथमतः आम्ही यारा कॉम्प्लेक्स, कॅल्शियम नायट्रेट याच ग्रेड वापरायचो. त्यानंतर यावर्षी मार्केटमध्ये यारारेगा ही ग्रेड आली आणि ही ग्रेड आल्यानंतर आम्हाला साहेबांनी सांगितलं की तुम्ही एक प्लॉटला वापरून बघा. तसं आपण आर्लीच्या प्लॉटला त्यांचं या यारारेगाचं 12-12-0-23 हे जे खत आहे हे आपण 3 सेटिंगनंतर 3 ॲप्लिकेशन केले. हे खताचं ॲप्लिकेशन करत असताना आपल्याला त्यात विथ मायक्रोन्यूट्रन असल्यामुळं आपण त्याला कोणत्याही प्रकारचं दुसरं मायक्रोन्यूट्रन दिलं नाही आणि मण्याचं एकसारखेपणा आणि जे आपण लस्टर म्हणतोय किंवा जो घर म्हणतोय तो बऱ्यापैकी चांगला दिसतोय. आणि 80 दिवसाच्या प्लॉटला या प्लॉटची 18 mm म्हणजे आमची साईज झाली. त्यामुळे आम्ही यारारेगाच्या ज्या पुढच्या ज्या नवीन ग्रेड आल्या त्यासुद्धा वापरणार आहे आणि आम्ही सर्व शेतकऱ्यांनासुद्धा सांगणार आहे की यारारेगाच्या सर्व ग्रेड पुढच्या वर्षी वापरा.